रायगडात गटारी उत्साहात, खरेदीसाठी खवय्यांची मोठी गर्दी. दीप अमावस्या म्हणजेच गटारी अमावस्या मोठ्या प्रमाणात साजरी झाली. अनेकांनी मटणावर ताव मारला. त्यामुळे सकाळपासूनच मटण विक्रेत्यांच्या दुकानात मटण खरेदीसाठी खवय्यांनी मोठी गर्दी केली होती. मटण, मासळी आणि चिकन व्यावसायिक खुश होते. रायगडच्या शिवू बेनसे विभागातील मटण, चिकन विक्रेते दिसणार नाहीत इतकी ग्राहकांची गर्दी उसळली होती. सोमवारपासून श्रावण सुरू होत असल्याने गटारी करण्याचा बेत रविवारी दिसून येत होता.
मच्छी इथं चांगली भेटते, पापलेट फ्रेश भेटतात, कोलंबी फ्रेश भेटते, रावस पण फ्रेश भेटतो. त्यामुळे इथं मच्छी खरेदी करायला दिवाळीला मी.
हा रेट आहे मच्छीचा ना, 1500 रुपये किलो आहे, 1700 रुपये किलो आहे, 2000 रुपये किलो आहे. पापलेटच. आणि कोलंबी 500 आहे, 1400 आहे, 700 आहे. रावस आज 1200 रुपये किलो आहे, सुरमई आहे 1200 रुपये किलो.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.